मित्रांनो, कल्पना करा, एखाद्या शेतकऱ्याचा बैल जोरदार पुराच्या पाण्यात अडकलाय, वाहून जाणार की काय असा सगळ्यांचा श्वास अडकलाय. पण तेवढ्यात मालकाची एक हाक येते आणि पुढे जे घडतं ते पाहिल्यानंतर अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. पुराच्या पाण्यानं नदी रौद्र रूप धारण केलं होतं. एका बाजूला शेतकरी मालक आणि दुसऱ्या बाजूला त्याचा बैल, मध्ये फक्त पुराचा प्रचंड प्रवाह. तेवढ्यात मालकानं हाक दिली, ए रे ए रे माझ्या लेकरा. आणि विश्वास ठेवा, त्या बैलानं एकाही क्षणाचा उसंत न घेता पाण्यात उडी घेतली. क्षणभर सगळ्यांचा श्वास थांबला. कुठल्या दिशेला जावं ते न समजून बैल पाण्याच्या प्रवाहात हेलकावे खायला लागला. पण मालकाचा आवाज त्याला दिशा दाखवत होता. तिरकस ये रे, वरून ये, धीर धर लेकरा. एकीकडे मालक स्वतः पाण्यात उतरला होता, तर दुसरीकडे बैल मालकाचा आवाज ऐकून तिरकस तिरकस पोहत वाहत्या पुराशी झुंज देत होता. क्षणभर वाटलं की आता गेला, पण मालक दिसताच बैलाच्या अंगात जणू नवी ऊर्जा संचारली. मालकाचं प्रेम पाहून बैल ही शेवटची ताकद लावतो आणि किनाऱ्यावर पोहोचतो आणि तो क्षण बघणाऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरला. मित्रांनो, उगाचच नाही म्हणत, बळीराजा म्हणजे शेतकऱ्यांचा राजा. आपल्या जनावरावर तो किती प्रेम करतो त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण. आणि बैल ही काय आपल्या मालकावर असा विश्वास ठेवतो जसा भावापेक्षाही गहिर नातं असतं. जर हा बैल वाहून गेला असता तर जोडीदार ही खचून मेला असता आणि मालक ही दोन्ही बैल गमावून संपून गेला असता. जेवढं प्रेम रक्ताच्या नात्यात असतं तेवढंच कधी कधी आपल्या गुणावर, आपल्या साथीदारावर असतं. माणसाला जे ज्ञान नाही ते कधी कधी या मुक्या प्राण्यांना असतं. पुराचं पाणी कसं ओलांडायचं, कुठे कडेला जायचं हे सगळं त्यांना कळतं. पण त्याही पेक्षा मोठं आपल्या मालकावरचा अढळ विश्वास. सलाम त्या शेतकऱ्याला आणि हजारो जीव धोक्यात घालूनही आपल्या मालकासाठी जगणाऱ्या त्या बैलाला. मित्रांनो, जर तुम्हाला या बैलाची जिद्द आणि शेतकऱ्याचं प्रेम पाहून डोळ्यात पाणी आलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ही गोष्ट फक्त बैलाची नाही तर नात्यातील विश्वासाची आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून आपले एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.